रामकृष्ण हरी. किंवा जैसा कोणी होऊनी मूर्छित माने स्वर्लोकात गेलो ऐसे, तैसी निजदृष्टी स्वरूपावरून चढता दर्शन मांडे जे जे, तया नाव सृष्टी प्रसवतो मीच बोलती वायाच जगी ऐसे. आता पुन्हा हाची सिद्धांत गहन सांगू विवरून स्पष्टपणे. परी धनंजया तत्व हे आगवे करी स्वानुभवे आपुलेसे. पुरुष मी पार्था अविद्या ही पत्नी अनादि तरुणी जाण माझी. न येती वर्णाया हिचे कोणा गुण ऐसी विलक्षण गृहिणी ही. वस्तुता अस्तित्व नसोनी काहीच व्याप्ती हिची साच अमर्याद. स्वरूपी जो लागे तयासीही दूर समीप साचार निद्रितासी. मज स्वतः लागे लागताची झोप होय आपोआप जागृत ही. माझियाची सत्ता संभोगे साचार राहे गरोदर गृहिणी ही. माया महद्ब्रह्म आपुल्या उदरी आठही विकारी प्राकृतिक. जगद्रूप गर्भ वाढविते कैसा तेची गुडाकेशा ऐक आता. उभयांचा संग घडता पहिले जन्म देख जन्मा आले बुद्धितत्व. रजोगुणे बुद्धी भारली जाताच जन्म होय साच मनाचा गा. मनाची अर्धांगी ममता साचार रची अहंकार तत्व मग. तयाची योगे पंचमहाभूते येती व्यक्तत्वाते धनंजया. इंद्रिये विषय पंचमहाभूती अंतर्भूत होती स्वभावता. म्हणून या महाभूतांसमवेत सर्व होती व्यक्त तीही पार्था. अष्टविकारांचा होऊन या क्षोभ त्रिगुणांचा गर्भ पिंड जोगा. तोही होता व्यक्त प्रवेशे तयात जीववासनेत राहिला जो. सूक्ष्म अंशाकार धरी बीज कणी भेटताची पाणी जैशा रीती. तैसी माझ्या संगे अविद्या ती देख प्रकटे अनेक विश्वांकुरी. मग तया गर्भ गोलाचा आकार उमटे साचार कैसा ऐक. अंडज स्वेदज उद्विज जारज अंगेही सहज उमटती. व्योमवायू जळे व्योमवाळू बळे माफ करा व्योमवाळू वायू बळे गर्भरस वाढे तेव्हा रूप चढे अंडजासी. घालोनिया पोटी तम आणि रज तोय आणि तेज बळावता. निश्चये करून होतसे उत्पन्न अवयव जाण स्वेदज हा. हीन तमो गुणे उद्विज केवळ पृथ्वी आणि जळ वाढताची. व्योम वायू तेज तोय आणि पृथ्वी वागती आघवी सहकार्ये. तेवी तरारती बुद्धी आणि मन जाणही कारण जार जाते. जारजादी ऐसे हातपाय चार अर्जुना साचार जयाचे गा.
अष्टधा प्रकृती हेची ज्याचे शिर विशाल उदर प्रवृत्तीचे. निवृत्ती ही पाठ जयाची गा नीट नाभी तटी आठ सुरयोनी. रमणीय स्वर्ग हाची कंठ चांग होय मध्यभाग मृत्युलोक. पाताळ ते जाण जयाचे डुंगड ऐसे विलक्षण बाळ एक. अविद्या माऊली प्रसवली देख बाळसे त्रिलोक जयाचे गा. लक्ष 84 होती परी लक्ष 84 होती पेरे सांदे. ऐसे बाळ वाढे प्रतिदिन. तया बाळाचिया नाना अवयवी नामाचे लेववी अलंकार. मोहस्तनपान तयासी देऊन करीते पोषण नित्य नवे. भिन्न भिन्न सृष्टी हेची बोटे होती आंगठ्या शोभती देहरूपी. अविचार काली दिसे जे सुंदर ऐसे चराचर रूपी बाळ. एकुलते एक प्रसवोनी भली कैसी थोरावली अविद्याही. विष्णू हा मध्यान्ह ब्रह्मा प्रातःकाळ शिव सायंकाळ बाळाचा या. तिन्ही काळी खेळ खेळवणी सर्वथा दमता भागता बाळक हे. महाप्रळयाच्या अंथरुणावरी मग निद्रा करी शांतपणे. पुन्हा कल्पारंभी खेळ खेळू लागे होऊनिया जागे भेदज्ञाने. ऐशा परी मिथ्या दृष्टीचिया घरी कैसे क्रीडा करी कौतुकाने. युगमालिकांची पाऊले टाकीत हिंडे फिरे तेथ बालक हे. जया ते संकल्प आवडे बहुत खेळगडी होत अहंकार. परी हे सकळ लोपते तत्काळ अर्जुना निर्मळ आत्मज्ञाने. असो बहु ऐसे विश्वमाया व्याली तेथे साह्य झाली माझी सत्ता. म्हणोनी मी पिता महामाया माता बाळक सर्वथा विश्व जाण. आता भिन्न भिन्न शरीरे देखोन न भंगोते ज्ञान एकत्वाचे. मन बुद्ध्यादिक आठही विकार एकची साचार नाना देही. नाना अवयव परिदेह एक विश्व तैसे देख अभेदत्वे. एकाची बीजाच्या जैशा नाना शाखा खालीवरी ज्या का पसरल्या तैसा जाण माझा संबंध केवळ. मृत्तिकेचे बाळ घट जैसा किंवा पार्था जैसे वस्त्र पणसाचे होय कापसाचे नातवंड. किंवा कल्लोळांची परंपरा साच होय अब्धीचीच संतती ती. तैसा माझा जाण विश्वाशी संबंध दोहो माझी भेद मानू नको मानू. वन्नी आणि ज्वाळा एकची ती जैशी तैसा मी विश्वाशी एकरूप. मजपासून या विश्वाची उत्पत्ती नको ऐसी भ्रांती धरुवाया. नको मजहून मानू विश्व भिन्न सकळ संपूर्ण मीच एक. उद्भवता विश्व मीच जरी झाके तरी कोण फाके विश्वपणे. रत्नाची आते जे काय रत्न लोपे भूषणे हरपे सुवर्णत्व. फाकले कमळ कमळत्वा मुके अवयवी झाके अवयवी. अवयवीचे त्या अवयव हेच नवे काय साच रूपसंगे. किंवा पक्वदशा पाशता कणी.
किंवा पक्वदशा पावता कणेस माफ करा पेरिल्याचा नाश म्हणू येका. म्हणून बाजूस सारोनिया जग माते घ्यावे मग तैसा नोहे. विश्वाही सकट सर्व काही मीच निश्चय हा साच धरी जीवी. माझ्याकडोनीच माझे प्रकाशन होय भिन्न भिन्न देहा माझी. तेवी त्रिगुणांनी बद्ध झालो मीच ऐसे वाटे साच धनंजया. जय जय रघुवीर समर्थ.